कर्जत येथे भाजपाच्या सांस्कृतिक आघाडीच्या वतीनं तालुक्यातील विविध कीर्तनकार, गायक, मृदुंगाचार्य, टाळकरी, माळकरी यांचा मेळावा कर्जत येथील लकी लॉन्स येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी भजन करत आमदार राम शिंदे यांचा सर्व वारकऱ्यांनी स्वागत केले, तर त्यांना वाजत गाजत कार्यक्रम स्थळापर्यंत नेण्यात आले. यावेळी विविध अभंग म्हणत वारकऱ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला. मेळाव्यात प्रथम ग्रामदैवत संत श्री गोदड महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सर्व संप्रदायाच्या वतीनं आमदार राम शिंदे यांना भव्य तुळशीची माळ घालत व तुकोबारायांची पगडी घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. तालुक्यातील अनेक महाराजांनी यावेळी मनोगते व्यक्त करत आमदार राम शिंदे यांना आशीर्वाद दिले. यावेळी मनोहर रासकर, सुनील पोकळे, भीमराव गायकवाड, श्रीराम बरबडे सह अनेकांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी उपस्थितांनी हात उंचावून आमदार राम शिंदे यांना आपला पाठिंबा असल्याचे जाहीर केले.
आपल्या सांस्कृतिक आघाडीचे वतीने वारकरी संप्रदाय स्नेह मेळावा आयोजन केले असे उपस्थित घेऊ का सर्व नाव घेऊ का सुरू करतो. हरिभक्त परायण महाराज, सर्व टाळकरी, विनेकरी, मृदंगाचार्य, गायनाचार्य, कीर्तनकार आणि प्रवचनकार, उपस्थित सर्व आदरणीय गुरुवरी गुरुवर्य ज्येष्ठ, उपस्थित असलेले सर्व सांस्कृतिक आणि सांप्रदायिक क्षेत्रातील सर्व सन्मान्य. खरं तर मी माझ्या राजकारणाच्या इतिहासात असा निवडणुकीसाठी मेळावा मी पहिलाच बघितला. मला पण आता जवळपास तीस वर्ष झाले, म्हणजे ऍक्टिव्ह राजकारणामध्ये मी आहे. त्यातली आता ही माझी चौथी निवडणूक विधानसभेची आहे. त्यामुळं सर्व महाराज महाराजांनी मेळावा बोलवला आहे, ही पहिलीच निवडणूक आहे. त्यामुळे आपल्या उत्स्फूर्त भावना देखील या निमित्ताने मी ऐकल्या, पाहिल्या. त्यामुळे आपला कर्जत जामखेड संत सद्गुरू गोदड महाराजांच्या पवित्र पावनभूमीमध्ये आणि कर्मभूमीमध्ये आपण आहोत. अष्टविनायकापैकी एक सिद्धटेकचा सिद्धिविनायक देखील आपल्या मतदारसंघ आहे. राशींची आई आई जगदंबा देखील आपल्या मतदारसंघात आहे. त्याचबरोबर आपले लालगिरी महाराज, मांदळीचे आत्मारामगिरी महाराज, ते देखील आपल्या मतदारसंघामध्ये अतिशय पवित्र असं तीर्थस्थळ आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म देखील आपल्याच मतदारसंघामध्ये आहे. दुर्योधनाचं मंदिर देशातलं देखील आपल्याच मतदारसंघामध्ये आहे. अनेक महाराज सगळे सांगते, त्यांनी ठळक ठळक मी सांगितले. आणि म्हणून आपण वारकरी संप्रदाय, संस्कृती, संस्कार जोपासणारे माणसं आहोत. पण खऱ्या अर्थानं आता राजकारणात भाषा आणि दमदाटी, दबाव, भीती हे आपल्या मतदारसंघाला गेल्या पाच पन्नास वर्षामध्ये कधीच बघायला, ऐकायला, पाहायला मिळालं नाही. अलीकडच्या कालखंडामध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा फडकतो त्याच्या दांड्याविषयी सुद्धा अतिशय अपवित्र आणि अभद्र वक्तव्य फॉर्म भरण्याच्या सभेमध्ये करण्यात आलं. त्याचबरोबर कार्यकर्ते कोणी असो, हा काय पिढ्यान पिढ्या कधी कोण कोणत्या बाजूला जाईल आणि कधी कोण कोणत्या पक्षामध्ये त्याला विचार आवडतील सांगता येत नसतं. देश स्वातंत्र्य झाल्या त्यावेळेस पूर्ण देशामध्ये काँग्रेस होती, आता भाजप आहे. त्याच्यामुळं कार्यकर्ते वेड्या बाबळीसारखे जेसीबीचं खोरं लावून वरबाडीत नेऊन वड्याला टाकीन हे पण काही योग्य नाही. काल परवा तर भाषणात सांगितलं, हातच एका एकाचे कलम करतो छाटतो. त्याच्यानंतर जसं आता आमचे थोरात महाराज, हे बरबडे महाराज आणि सुपेकर, सुपेकर नाही ते बरोबरच मी बोललो. परवा ॲडव्होकेट कैलासांना शेवाळे देखील भाषण करता करता भाऊ भाऊक झाले बर्गेवाडीला, कारण ते एक वरिष्ठ विधितज्ञ आहेत. कायद्याचं, घटनेचं आणि लोकशाहीचं पूर्ण अभ्यास असलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी सांगितलं, मला हे मत मोजणीलाच येऊ नको. आता हे कितपत योग्य? आता मी तर फॉर्म भरलाय आणि मी सगळ्या मतदारसंघात जाऊन फिरून विचारलं, मी फॉर्म भरू? लोक म्हणले भर. म्हणलं मत देतात का? लोक म्हणले देतो. आता माझं विचारायचं काम होतं. लोक अनेक माणसं म्हणले ग्रामपंचायतीला आम्हाला कोणी विचारेना, तुम्ही आमदारकीच विचारायला लागला. मला वाटलं म्हणून विचारलं. आता तसं मी रात्रीच्या सभेत विचारलं, मत मोजायला मी जाऊ का? याचा अर्थ मला तुम्ही मत देता कारण मत मोजायसारखी आपली परिस्थिती आहे का? आणि मतच मोजायला येऊ नको म्हणजे ही काय आता हुकुमशाही, मोगलशाही, काय इंग्रजाची राजवट टाकली. पण मी एवढे या तीर्थस्थळाचे संदर्भ देत असताना हे खऱ्या अर्थानं कामाच्या नावाने शून्य, नुसते इव्हेंट केले. माणसं इथून पंढरपूरला नेली, मठ झालाय का महाराज? राजकर महाराज, शिंदे महाराज, निंबाळकर महाराज, मठ झालाय का आपला? कर्जत जामखेडचा मठ व्हायचा होता, काहीतरी असे गेले होते लोक बरेच. म्हणजे झालाय का? आता आपली ऐपतच नाही बांधायसारखी, त्यामुळे मी काय तुम्हाला कधी माझ्यावर चला मी मठ बांधतो असं म्हणलं, आपल्या आई ऐपतच नाही. त्यामुळे फक्त तुम्ही कोणी तुम्ही म्हणजे कोणीतरी गेले त्यांनी नारळ फोडला होता, मठ झाला म्हणजे विचार तर काय झालेला दिसत. फक्त इव्हेंट करायचा, फोटो काढायचा आणि लोकांना द्यायचे मिसळून, कोण बघत आहे? आणि कोणी विचारलंच तर त्याला दमदाटी सांगितलं. असं बऱ्याच जणांना अनुभव आला. तीन वर्ष पाणी नाही आली तरी एक माणूस मानला नाही निवेदन द्यायला जाऊ, उपोषण करू, रस्ता रोको करू, आपली लय पिकं जळाली, आपल्या फळबागा जळाल्या, ऊस जळाले, जनावराला पाणी नाही. एक माणूस निवेदन द्यायला गेला. मी आमदार झालो आठ जून दोन हजार बावीस ला. आता जून मध्ये तळ्यातून पाणी सोडायसारखी परिस्थिती असते का? नसते. पण त्याच दिवशी पाणी सुटलं. ह्याचा अर्थ तळ्यात पाणी होतं का नव्हतं? तर होत. सुटलं का? तर नाही सुटलं. पण मी आमदार झालो म्हणलं कीच पाणी सुटलं. धबधबा. कारण मी विचारात तडजोड करणार माणूस नाही. माझ्या लोकांसाठी, मतदारसंघासाठी तर नाहीच नाही. राखील घेऊन पळालो कलेक्टरच्या ऑफिसमध्ये. कलेक्टर पळून लावला, म्हणलं ये तुझं बघतो. एक ऍडिशनल एस पी आणला, म्हणला गोळ्या घालू, तू घाल म्हणलं तुझ्यात दम आहे का? बाकीचं बरंच बोललो, पण तुम्हाला ती सांगायसारखं नाही.
गोळ्या घाला काय, तू पाण्याची ऑर्डर काढली आणि तू पाणी सोडलं, एवढे दोनच प्रश्न होते. तुला जर पाणी सोडायचं नव्हतं तर ऑर्डर का काढली, आणि ऑर्डर काढली तर पाणी का सोडित नाही, एवढाच प्रश्न होता माझा. माझा प्रश्नच नव्हता दुसरा. माझं चुकलं का बरोबर आहे? आता ह्या जर ह्याला जोडून दुसरा प्रश्न, एस आर पी एफचा कॅम्प झालाय कुसडगावला. ते एकदा काय म्हणले, आम्ही बघायला चाललो होतो, इतका राडा धिंगाणा घालून. आणि दुसऱ्या भाषणात काय म्हणले, पोलिसांच्या नोकऱ्या जात्या म्हणून आम्ही गप्प बसलो. बोलण्या बोलण्यातला फरक. म्हणून साठी या सगळ्या परिस्थितीमध्ये पाच वर्ष आपल्याला अनुभव आला. आणि मी जसं म्हणलं माझ्या आईपतीप्रमाणे मी याच्या अगोदरच्या निवडणुकीमध्ये कधी वर्गणी मागितली का? आता आमचं सभापती बापूराव शेळके, आबा गेले का? आबा गेले गोट्या? हा ठीक आहे, त्यांची बी मार्केट कमिटीची निवडणूक झाली, कुणी वर्गणी मागितली का? नाही. आता तुम्ही सांगा, आपल्या हिताच्या गाडीबरोबर लढाईसारखी माझी परिस्थिती आहे. लोक टीका करतात महाराज म्हणले म्हणून सांग, हितला कोणी उभा राहिला असता तर मी वर्गणी मागितलं असतं. आता तो शंभर कोटी, अदानीचं पाचशे कोटी, किंवा म्हणतो विमान बदली, हेलिकॉप्टर बदली, लढाई चांगली व्हायला पाहिजे का नाही? तुमचं काय मत आहे? मग तुम्हाला मदत मागितली ह्याच काय माझा गुन्हा आहे का? आणि माझा बाप सालकरी होतो ते काय माझ्या हातात आहे का? माझ्या बापाने साल घातली, त्याच्या पोटी मी जन्म घेतला आणि त्याच्यात माझा काय गुन्हा का? माझा बाप गरीब होता हे माझा काय गुन्हा आहे का? आता अडचण आली, मी पंधरा वर्षांनी तुम्हाला म्हणतोय जेवढं जमन तेवढं द्या. मी कुणा कोण जबरदस्ती वर्गणी मागितली का? कोणाला म्हणले तू तेच एवढी, असं काय म्हणलंय का कोणाला? नाही म्हणलं. मी काय कुठली जायबाईसारखी एखाद्या माणसाची जमीन खरेदी घेऊन त्याचे पैसे बुडवलेत का? श्रीमंत असल्याचे हे लक्षण आहेत का? आता जो श्रीमंत माणूस पैसे बुडवतो त्याला माणूस म्हणतोच का नाही, असला बेकार धंदा बंद कर ना, तुझ्या काय बापाने तुला कमी केलं का, असं म्हणतं का ना आपल्याकडे? तसं मी भाषणात पडलो. तुम्ही सांगा महाराज, काही चुकलंय का? असा धंदा झाला का नाही? मी ह्याच्या अगोदर वर्गणी मागितली का? नाही मागितली. सांगायचं तात्पर्य एवढं आहे की मी आता वर्गणी मागितली पाहिजे, क्यू आर कोड आहे, गुगल पे फोन पे करा, मला काय कोण रुपये द्या, दहा द्या, पंधरा द्या, वीस द्या. का कोणाला फोन करून म्हणले नाही नाही तुला एवढंच द्यावं लागते, तुझं लय मोठं काम केलंय मी, नाही म्हणलं. अजून तर नाही कोणाला म्हणलं. त्याच्यावर मी टीका आमच्या म्हणले राम शिंदेने काय केलं? माझं काय म्हणतं विरोधक आहे, मी काहीच केलं नाही, पण तुझं सांग ना तू तू काय केलं ते. तुमचं काय म्हणणं आहे? सांगायला पाहिजे की नाही? तुम्ही या संप्रदायातली माणसं आहेत, त्यामुळे तुमच्या समोर तुमच्या लागीच भाषण करतोय मी, आमच्या तिकडचं भाषण नाही करीत.
मी काम केलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे, तर त्यांनी काय काम केलं ते सांगायला पाहिजे का नाही? का नाही सांगायला पाहिजे? त्यांनी सांगितलं पाहिजे की मी नवीन कारखाना हळगावला मतदारसंघात घेतला आहे, तिथं दहा कोटी रुपयाचा रस्ता राम शिंदेंनी मंजूर केला आहे. सांगायला काय हरकत आहे का? झाला असला तर सांग, नसला झाला तर नको सांगू. त्यामुळे मी कधी हेवा देवा केला नाही, तुझा माझा केला नाही, ह्या पक्षाचा त्या पक्षाचा केला नाही. त्यामुळे हितालच्या पक्षावाल्यांनी आमची जिराणा म्हणून बाहेर तिकडे जाऊन आणला आमची जिरवायला. आता सगळी माझ्या बरोबर आहे, करायला इकडे शिल्लक. आता म्हणते तुझ्याशिवाय ह्याला गुणच येत नाही, म्हणून सगळे म्हणतात आता तुला पाठिंबा. असंच आहे का कसं आहे वातावरण मतदारसंघात? असंच आहे तर खाजगीत म्हणते ह्याचं काय कवा बघू आपण दुपाराचा, आपल्यातलाच आहे हो. खरं काय अडचण आहे. पण आता मला पुढे जसं केलंय तसं तुम्ही वीस तारखेला नीट मागे राहा, नाहीतर बिचाराच्या गरीब माणसाची मोकार कातड निघायची धंदा होईल. महाराज बरोबर. मी पण नशिबाने म्हणतात लोक, मला बी कवा कवा वाटतं अन्याय अत्याचार झाला, मी काय हानमार केला नाही, दंगा फसाद केला नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला नाही. नगरपंचायतीला आमचे फॉर्मच काढून घेतले. मी आपलं गपची तोंडाला फडकं बांधलं आणि महाराजांच्या दारात जाऊन बसलो. बसलो का नाही? शब्द बोललो का? शब्द बोललो का? महाराजांच्या दारात जाऊन बसलो. तिथं उराव आला गडी माझ्या. मी तिथं बसलेलो, पोलीस म्हणते जाऊ नको, म्हणजे जाय नका जाय नका, काय महाराजांच्या पाय पडले काय होतं? महाराजांना म्हणलं बघा बुवा, आता मी जर पाप केलं असतं तर मला धडा शिकवा. झोपलो तिथंच, जेवलो तिथंच झोपलो. असा झोपलो कुठं झोपलोय सुद्धा माझ्या ध्यानात नाही आलं. तिथं बसल्याच्या नंतर मी जेव्हा उठलो, निवडणूक लढलो आणि मग मी बसलेली जागा गोमूत्र शिपडलो. मी इतका वाईट आहे का? का आमचा व्यवसाय खून, दरोडे, बलात्कार, मारामाऱ्या, रस्ता अडवणं असलं काय आहे का? गोमूत्र टाकण्यासारखी परिस्थिती होती का? तुम्ही सांस्कृतिक आपल्या वारकरी संप्रदायाचा हा कार्यक्रम एवढं वाईट वागलो होतं. कर्जत शहराला पाणी आणलं, आणलं की नाही? आता तुम्ही नऊ नऊ दिवस पाणी सोडत नाही, लावलेल्या बगीचा जाळल्या.
कोण वाईट वाटतंय? तुम्ही सगळे बऱ्यापैकी खेड्यातली माणसं. मी मंत्री होण्याच्या अगोदर आपल्या तालुक्यात किती टँकर असायचे? आता आहेत का टँकर? कर्जतला आल्यावर फुकट पाणी प्यायला देत होते का? चहा घेतल्याशिवाय पाणी मिळत होतं का? आता कोणी मागतंय का? मुली द्यायला देत होते. पाणी वाटणाऱ्यांनी बिल्डिंग बांधल्यात का नाही? बांधल्यात का नाही बांधल्या? मग मी इतका वाईट आहे का? मी ज्या जागेवर बसलो तिथं गोमूत्र शिपाळलं. महाराजांना राग आला का नाही? आला का नाही? दोन महिन्यात मी आमदार झालो का नाही? कसा व्हायला पण झालोच का नाही? आणि ज्या दिवशी मी आमदार झालो त्या दिवशी सरकार पडलं का नाही? जे गोमूत्र शिपाडणारच पडलं का नाही सांगा? आता मी मंत्री, अध्यक्ष, सभापती होता होता राहिलो ती भाग वेगळा. आता मी पडल्यावर मंत्री व्हायचो होतो, आता निवडून आलो काय होईल? मी केव्हा इच्छुक आहे म्हणलं का? मी केव्हा बोर्ड लावलेत का? नाही लावले. कारण मला माहिती माझा बाप बी राजकारणात नव्हता आणि आजा राजकारणात नव्हता आणि चुलता नव्हता. आपलं मुंगी होऊन गप्पडी घेतलेली बरी. तसंही आपलं म्हणजे इतकं काय वाईट नाही मुंबईत, बरं आहे. ते म्हणजे आता चोरून लपून भाषण तिकडे लोकांशी बोलते. काय भाषण घेतले की आपल्या मतदारसंघाला दोन आमदार असले तर काय झालं? ह्याचा अर्थ पायाखालची वाळू सारा. असं कधी म्हणतो माणूस? पुढचा गडी रेटायसारखा नाही का? दुसरा काय अर्थ निघतो ह्याचा? पण माझं म्हणणं असं आहे की तुझं म्हणणं मी खरं समजतो, पण आमचं म्हणणं असं आहे की आमचा भूमिपुत्र हे मानाचा असतो, त्यामुळे त्याला विधानसभेत आणि तुला मागच्या दाराने. आता आपण आलटापलटी करू, खांदा येऊ नाही म्हणून. बरोबर आहे नाही? लई त्याच्या बी अंगावर जुनं कुणाच्या तू तिकडे बारामतीला तिकडे जाऊन अजून येतो दुसऱ्या टप्प्यात कुणी कोण मागच्या पुढे करू. पण आता मला मी उभाच राहिलो तर मला आता बाळासाहेब खांदा बदलाव लागतो. आपलं ठरलं गेलंय खांदा बदलायचं. त्यामुळे मी म्हणलं की तीस वर्षात मी माझ्या राजकारणात असा मेळावा बघितलाच नाही. त्याचा हा सगळा सार. त्यामुळे सगळ्या लोकांनी आता ठरवलंय आणि लोक एवढे तक्रारच नाही कोणाची.
आपण कसं पाऊस येतो म्हणल्यावर आता झाकावून येतं, पावसा वरडतो, चिमण्या मातीत आंघोळ करतात, बरोबर ना? पटलं का नाही? मला बी कळतंय. आता पाऊस पडायची शक्यता झाली, तसं त्या गड्याला कळून चुकलंय. आता काही खरं आपण इकडे कर्जत जामखेड आलो तर घरोघर जाऊन म्हणतात माझं चुकलं, मला कळलंच नाही. कुणी म्हणतंय वाट्यावर घ्या, कुणी वाट्यावर म्हणलेत, नीट ऐका तुम्ही. आपण म्हणतो वटी, ते म्हणतात वाट्यावर घ्या. तुम्ही ते नीट ऐका बाळासाहेब, त्यांच्या भाषेतलं सांगावं लागेल ना मला, माझ्या भाषेतलं सांगून काय उपयोग आहे? असं आता कसं बोलले मुद्द्याचं. अशी सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं तुम्ही किती लोकांना त्रास दिलाय. आता कृषी सेवावाल्याची इथं मिटिंग आहे थोड्या वेळात, आता ती सगळं त्यांना माहिती कसा त्रास दिलाय. तुम्ही कुणाची बी घ्या मुलाखत, अंगणवाडी सेविका असो, मदतनीस असो, आशा वर्कर असो, ग्रामसेवक असो, तलाठी असो, शेतकरी सेवा असो, तो मेडिकलवाला असो, दवाखान्यावाला, कोणाची सुट्टीच नाही. माणसाला नुसतं म्हणजे आणि मग सगळ्याच्या पुढे जाऊन आम्हाला चुकलं, आम्हाला कळलंच नाही, आता जाऊन द्या. आता कसं जाऊन द्या, तुला घरीच पाठवून आता, अशी लोक म्हणतात. असं कधी म्हणतो मी? म्हणलो का कधी चुकलो? मी म्हणतो मला कळलं. माझा बाप काय आमदार मंत्री नव्हता, त्याच्यामुळे कसं आहे, आपल्याकडचा गरीबाचा माणूस गेला मुंबईला, पुण्याला राहायला, झोपडपट्टीत राहतो, काय काम हाय नाही ती करतो, येताना कसं टाकटाक होऊन येतो. माणसाला गावातल्या वाटावं ह्याचं बरं चाललंय. असं ते कसं आहे, तसं मी मंत्री झालो तर जरा थोडं टकाटक राहिलोच ना. गरीब माणूस श्रीमंत दिसायसाठी राहतो, राहतो का नाही? चांगले कपडे बिपडे टाकाटक इस्त्री बिस्तरी करून लोकांनी कोणी म्हणणार घ्या गाण्या राहतोय, तो त्याच्या आबरूला लाजत असतो, म्हणून चांगला राहतो. श्रीमंत माणूस कसा राहतो की आपल्याला कोणी श्रीमंत म्हणून गाबाळ्यावानी कस तरी, हा कोणी मागू काय नाही म्हणून, साधारणपणे अशी काही लोकांची भावना आहे. म्हणजे चांगलं राहिलं ह्याच्यात काय गैर आहे का? पडल्यापासून जॅकेट घातले का मी? नाही. मी मान्य केलं ना बाबा, मी मंत्री होतो, मी वरून हवेतून होतो, कळलं नाही. मला वाटलं निधी दिल्यावर मत देतील. लोक म्हणले तुझी निधी तिकडे घाल, तिकडे काय घेणं नाही, तू आमच्यात पाहिजे, त्यामुळे मी तुमच्यात आलो. बाकीच्या निधीचा एक दोन कोटीचा इकडे तिकडे काही होईल.
मी माझी अशी चूक मान्य केली. मी कोणाला दोष दिला का? कार्यकर्त्याला दिला का? नेत्याला दिला का? कोणाला नाही दोष दिला. आता तू पाच वर्षातच असं कसं काय केलं? काही केलं? तू मला लई श्रीमंत मोकळ्या कामपाशी वाटलं. मी वाटलं का? आपली ऐपतच नाही. मी लोकांना वर्गणी मागतो, काय कामपाशी वाटतं? आता ते कामपाशी अशा वाटले त्यात खोटं बरं नाही, ते पेन्सिल नाही, ते काहीच नाही. काही हातो मारलीच गप्पा. आमची असं म्हणलं तुझं पंक्चरचं दुकान तरी आहे का? आम्हाला काय करायचं टाकून पंक्चरचं? पंक्चरचं तूच टाकन, सायकली तूच वाटन, सायकली दुकानदाराला काय सांगायचं ते तूच सांग, आपल्याला काय करायचं? प्रश्न असा आहे की आपलं पाच वर्ष मनोरंजन झालं. गेल्या वेळेस तर तुम्हाला सांगतो त्या खेळ पैठणीचा गाडी बायला शर्यत, त्याच्यानंतर दहीहंडी. आपल्या इथं तुम्ही एवढे सांस्कृतिक भागातले दहीहंडी फुटती का आपली? त्या काय कालच फुटती, पण त्या गोपाळकाला कधी होतो का? नाही. गोकुळाष्टमीला होती कधी का? बघितली तुम्ही? मी तर बघितलं नाही. सप्त्यात असते, पण त्या गोकुळाष्टमीला नसती. आपल्याकडे बैलगाडा शर्यत आहे का? बैल आहेत का तसली? गाड आहेत का तसलं? आणि तसली मालक नाही तर बैल तिकडची, मालक तिकडची, गाड्या तिकडचे, बक्षीस तिकडचं, आमदारचं तिकडचं, आपण नुसती बघे. कशाला आणलं ती? मोकार चार पाच माणसं गोरमांडी मोलडी राव. आपल्याकडे जमीन हाणली नाही, कुणाची सोलर साठी घेतली नाही. ते रोहित शर्मा आणला. खरं वाटतं का तुम्हाला राशीनला स्टेडियम होईल? खरं सांगा बरं. आणि म्हणलं मी आणलं डेपो आणलं, मला आणलं का डेपो? पण डेपो आणायचं तर डेपोत नारळ फोडावं का बाजारात फोडावं? पण सोनारवाडी रस्त्याला स्टेडियम करायचं, तिथली माती पा पाठीवर उचलली आणि परिटवाडीकडे नेली, तिथं ना हल्ला टिकाव. असा असतो का स्टेडियम? करायचंच नाही, घेणं नाही देणं नाही. भाषण जास्त वेळ व्हायला लागले, पण मला काय बोलायचं हा मतितार्थ आपल्या सर्वांच्या लक्षात आला. कारण तुम्हीच लोकांना प्रबोधन करता, तुम्हीच लोकांना वाईट प्रवृत्ती असेल तर त्या समूळ नष्ट करण्यासाठी आपला ज्ञानेश्वर माऊली तुकोबाराय यांच्या माध्यमातून हजारो वर्षाची परंपरा आपला समाज घडवण्याचं तुम्ही काम करणारी व्यक्ती आहे. मी तर किरकोळ माणूस आहे, त्याच्यामुळे ज्या अपप्रवृत्ती गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मतदारसंघामध्ये बळावलेल्या आहेत त्याचा समूळ उच्चाटन करण्याचा दिवस हा वीस तारीख.
तो लोकशाहीने सर्वांना अधिकार प्राप्त झालाय. त्यामुळे एक एक महाराज हजारो माणसाला सांगितल्यावर त्यांच्या मनावरती अतिशय चांगल्या पद्धतीचे परिणाम करतो. त्यांची बौद्धिक जी काही चलबिचल झाली त्यांना देखील ठिकाणी आणण्याचं काम तुमच्यासारख्या सांप्रदायिक आणि वारकरी क्षेत्रातल्या लोक करत असतात. त्यामुळं आपल्या भागाला हे परकीय आक्रमण झालेलं परवडणारं नाही. त्यामुळं आपल्याला हे घटनेने दिलेला अधिकार सार्वत्रिक महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे. मी आपण सांगितलं धर्मासाठी निवडणूक लढायची. आता आदरणीय नरेंद्रजी मोदी या देशाचे पंतप्रधान झाले नसते तर तुम्ही किती वर्ष, वर्षानुवर्ष, पाचशे वर्ष झाली तुम्ही आम्ही नशीबवान भाग्यवान आहे. आपल्या काळात राम आणि रामाचं मंदिर झालं, बघायला मिळालं. आपल्या काळात आम्ही लहान असल्यापासून आतंकवाद्यांचा हल्ला झाला, कुपवाडमध्ये एवढे गडी मारले, इकडून शिरकाव झाला, तिकडून गेले, आपले प्रेत यायचे. आपलीच पोर आहेत का मिलिटरीत कुणाची? आता मरत आहेत का? तर मरत आहेत का? किरकोळ गोष्ट एखादी सोडून द्या, पण मोठा हल्ला आहे का? कसं काम केलं मोदींनी? तेच सरकार आहे. ठीक आहे, मेजर आहेत, कसं काय बोला. तिथं झाला जर्मन बेकरीला पुण्यात. म्हणून साठी हे संप्रदाय, हे संस्कृती आणि हा विचार आपल्या देशभक्तीचा, राष्ट्रभक्तीचा आहे. आणि त्यानुसार आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला मी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा अधिकृत उमेदवार आहे. माझं अनुक्रमांक नंबर दोन आहे. माझं नाव प्राध्यापक राम शंकर शिंदे, चिन्ह कमळ आहे. थोडंसं वाढवतो, दोन राम शिंदे धरून आणलेले, बिडावरून आणले, त्यांचं फॉर्म भरले. आज त्यांच्या गाड्या इथं सुरू झालेल्या आहेत. कुणी बघितलंय का? जे फॉर्म भरलेले राम शिंदे इथं कुणी बघितलेत का? किती खोटारडापणा आहे. त्याच्या प्रचाराच्या गाड्या सुरू झाल्या आणि त्या प्रचाराच्या गाड्या इलेक्शन कमिशनचं आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन झालं, त्या कायदेशीर कारवाई करण्यासाठी सात्या गाड्या आता अटक केल्या, अजून त्याच्यावर कारवाई चालू आहे. किती खोटारडापणा आहे. कशाला असली नाटक करायचे? तुम्हाला वाटतं की एवढ्या मोठ्या घराण्यातल्या माणसाने असं करावं का? नीट लढावं का नाही, सरळ लढावं का नाही? नगरपंचायतीला राव फॉर्मच काढून घेतले. तू लढ ना बाबा, मोठा आहे तू, दे ना लोकांना काय असतं नसतं ती व्यवस्था कर ना. असं काय आता ही दोन डुप्लिकेट आणले माझ्या विरोधात फॉर्म भरायला, असं करतात का? आणि काय होणार आहे आता? हे इतके मोठे माणसं पेटले, अजून दोन दिवसांनी बघा, आज पंधरा आहे ना, सोळा सोळा तारीख जाऊन द्या, सतरा तारखेपासून इतकी अवघड परिस्थिती होईल मतदारसंघात, फिरायची पंचायत होईल पकडायची, इतकं वातावरण पेटलंय.
मला वाटलं भीमरावने असंच बोललेत लोक दहीच असते, असा कुठं मेळावा असतो का राव? आता इतके मोठे तुम्ही जमलेत, मी तर आश्चर्यचकितच झालोय. कोणच राहिलं नाही आता मला आशीर्वाद द्यायचं. तुम्ही आले म्हणजे शेवटच आशीर्वाद आहे, बाकीच्यांनी तर सगळ्यांनी दिला. त्यामुळं या येणाऱ्या पाच दिवसाच्या काळामध्ये आपण सर्वांना सांगा, आपल्याला आपल्या हक्कासाठी आणि न्यायासाठी आपला भूमिपुत्राच्या पाठीशी भक्कमपणाने उभा राहा, आशीर्वाद द्या आणि मला पुन्हा सेवा करण्याची संधी द्या. मी उतणार नाही, मातणार नाही. टाकलेला जो वसा आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करेल, यापूर्वी केलंय पुढे करेल, या प्रकारची मी आपल्याला ग्वाही देतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय हरी.
धन्यवाद साहेब.